मी हा मोठा ब्लॉग शूट करून माझं डेली रुटीन दाखवते आणि माझा हा पहिलाच ब्लॉग आहे मोठा. मला काही जास्त जमलं नाही हा मोठा ब्लॉग शूट करायला, तरी पण मी केलं आहे. आणि तिच्या पप्पाचं आहे ना सकाळी सकाळी झोपीतच असं काहीतरी चालू होतं. ह्या मॅडम आहे ना किचनवर येऊन इतक्या परेशान करतायत. आता तिच्या पप्पानी आहे ना ब्रश करायला जायचं होतं म्हणून तिला किचनवर ठेवून गेलं. मी काय दिलं तिला सोडून खाली मग वाकरसोबतच आणि घेतला ना मग चहा आणि बिस्किट खाऊन पटकन. आणि सकाळी सकाळी आहे ना काही पोटात नसलं ना तर मला काहीच करावंसं वाटत नाही, म्हणून पहिले खाऊन घेतलं. आणि मॅडमने ना खाली सोडलं होतं म्हणून पप्पा बघायला गेले ते पप्पा काय करतायत, तर पप्पा ब्रश करत होते म्हणून मॅडम डोकून बघतायत. आणि तितक्यात तिचे पप्पा आहे ना कामाला गेलते आणि थोडी भांडी पडली होती आणि डबा पण दिला नव्हता. तर तिचा पप्पा बोलला होता की ना मी दुपारी जेवायला येईन, पण तिचा पप्पा काय दुपारी जेवायलाच नाही आला. मग मी घेतली सगळी कामे आवरून आणि गेले ना मग बाहेर. काय करावा, तिचे पप्पा नसले ना तर ते पोरीला घ्यायचा खूप प्रॉब्लेम येतो, म्हणून आहे ना मी खालच्या भाभींना घेऊन गेलते. आणि तसं तर आहे ना हे माझा मोठा ब्लॉग आहे, तर मला काही जमला नाही, तरी पण मी प्रयत्न केला आहे छोटासा. आणि हे मॅडम झोपेतून उठल्यावर असं काहीतरी चालू आहे या मॅडमचं. या मॅडम तर ऐकतच नाही, जास्त दिवसाने दिवस आता आहे ना मोठ्या होत चालल्या तर तशा तशा जास्त परेशानच करायला लागल्या. म्हणले होते मी बाहेर जाणार आहे, पण माझ्या फोनमध्ये ना चार्जिंग नाही म्हणून मला व्हिडिओ शूट करता येणार नाही. म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली घरी आल्यावर मी काय घेऊन आले तर मी तुम्हाला ते
चुप है। हाँ बाबा सही हो जाई हो यहाँ रात का एकदम गांव बना के।
दाखवते. माझ्या आहे ना मोबाईलची बॅटरी लो होती म्हणून आहे ना मला फोन हे करताच नाही आला, व्हिडिओ काढताच नाही आला. तितक्यात आहे ना लाईट पण गेलेली होती, मला माहिती नव्हतं की लाईट गेली, नाही तर मी सकाळीच फोन चार्जिंग करून ठेवला असता. आणि तिच्या पप्पाचा फोन आला की बोलला मी येणार नाही म्हणून घरी, तर मग त्यामुळे काय केलं मी खालच्या भाभी, ते खाली भाभी राहतात ना, मग त्यांना बोलले की तुम्हाला यायचे का बाहेर, मग त्या पण आलते सोबत. त्यांना ना त्यांच्या मुलींना आहे ना थंडीचे कपडे घ्यायचे होते, मग त्यांनी थंडीचे कपडे घेतले आणि मी माझं काय काय खरेदी केली मी तिथं तुम्हाला दाखवणारच आहे. तर आहे ना मी ही बास्केट घेतली आहे पिल्लूसाठी, तिचं आहे ना बिस्किट ते काही पण जे असेल ना त्याच्यात ठेवून दिला ना टेन्शनच नाही मग. आणि हे ना तिला मंकी टोपी घेतली, तसं तर तिला टोपी आहे पण ते काय करते तिला टोपीची इतकी अडचण होते ना, ती असं हाताने लगेच एका मिनिटातच काढून घेते, अशी घातली की लगेच ती काढून फेकून देते. म्हणून मी तिला आहे ना मंकी टोपी घेऊन आले. याच्यात कलर पण नव्हता, एकच कलर भेटलाय. आणि तिच्यासाठी ना या छोट्याला बकेट घेऊन आले, याच्यात तिला ना काही खाऊ दिला ना म्हणजे ती कसं खात जाईल. आणि परत आज गेलते ना मार्केटमध्ये, तर आज परत दोन कुंड्या घेऊन आले मी. मी पिल्लूसाठी ना सिंह घेऊन आले, तसे ती तिला भरपूर टेडी बिअर आहे, पण म्हणलं बाळाला घेतल्याशिवाय काय मोठं झाल्यावर तर खेळलंच ना ती.
आणि ना हे टोस्ट घेऊन आली. मला टोस्ट खूप आवडतं. चहा बरोबर म्हणलं की टोस्टच घ्यावा. हे ना कॉटवर कॉट आता घेतला आहे तर आहे ना कॉटवर किती दिवसापासून बेडशीट नव्हतं, म्हणून ना हे आवडलं, बेडशीट घेऊन आले. आणि मला खिडकीला पडदेसुद्धा घ्यायचे आहेत, तर पडदे इतके महाग सांगत होते आणि तेवढं बजेट नव्हतं, म्हणून आहे ना मला चार पडदे घ्यायचे होते आणि ते खूप महागात जात होते, म्हणून मी घेतलेच नाही पडदे आणि मी बेडशीट घेऊन आले, एकच घेऊन आले. आता नेक्स्ट टाईम गेले ना तर परत एक घेऊन येईल. आणि ते आहे ना मी ना बे बेडवरती आहे ना सतरंजी आतरते तर ती खूप घाण होते. आता एक बेडशीट आणलं, परत एक बेडशीट घेऊन येईन नेक्स्ट टाईम. चला मग आजची शॉपिंग मला खूप छान वाटते, घरात छोट्या छोट्या गोष्टी येत आहेत.